नमस्कार बीडकरांनो, मी तुमचा सचिन पिळगावकर. माझा लाडका सेड्रिक डिसोजा आणि सोनल पाटील हे दोघं तेजस्विनी ग्रुप मार्फत नेहमीच महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम करत असतात. यावर्षी ते 14 मार्चला होळीच्या निमित्तानं एक खूप छानसा असा सोहळा करतायत आणि त्याचं नाव आहे रंगबरसे. तर या सोहळ्यात जास्तीत जास्त महिलांनी, म्हणजे माझ्या बहिणींनी, मातांनी, सगळ्या महिलांनी समावेश त्यांचा असावा. त्याकरता त्या सर्व महिलांनी सोनल पाटीलला संपर्क साधावा, तिच्याशी संपर्क साधावा आणि या रंगभरसे या कार्यक्रमाला, या सोहळ्याला खूप सारं यश द्यावं. माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आणि हो, 7 मार्चला आमचा स्थळ नावाचा चित्रपट रिलीज होतोय आणि 14 मार्च पर्यंत तो झालेलाच असेल. तर कृपया सिनेमागृहात जा, चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट आवर्जून पहा. हा चित्रपट महिलांसाठी खास बनवलेला आहे. खूप खूप शुभेच्छा.